काही पूर्ण पॅन नाही आहे.
बदलापूरमध्ये चिमुकली मुलींवर झालेल्या अत्याचाराचं प्रकरण किंवा राज्यात तरुणींवर वाढलेल्या अत्याचाराचे प्रकरण या संदर्भात महाविकास आघाडीने आज बंद पुकारलेला होता. मात्र न्यायालयाने जे निर्देश दिले त्याच्यानंतर नागपुरात आणि संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडीकडून मूक निदर्शनं केली जात आहेत. नागपुरात विरोधी पक्षनेते विजय_वडेट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये संविधान चौकावर हा मूक आंदोलन जो आहे तो केला जात आहे. काँग्रेसचे सर्व नेते जे आहेत ते प्रमुख आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. शहर अध्यक्ष आमदार विकास ठाकरे असतील, आमदार अभिजित वंजारी असतील आणि इतर सर्व प्रमुख नेते जे आहेत ते आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तोंडावर काळ्या पट्टी बांधलेले बांधण्यात आलेल्या आहे, खांद्यावर काळ्या पट्ट्या बांधण्यात.
फलक यांच्या हातामध्ये आहे आणि हा इंडिया आघाडीचा आहे. बदलापूर येथील चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्या विरोधात महाविकास आघाडीचं, काँग्रेसचं या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सगळे नेते, प्रमुख नेते या ठिकाणी हाताला काळी फीत लावून आहे आणि या ठिकाणी काळी फीत तोंडावर बांधलेली आहे. निशब्द असं हे आंदोलन, मूक आंदोलन सरकारचं या ठिकाणी निषेध केला जातो. आपण हे सगळे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. सगळे काँग्रेसचे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत.